ठाकरेंकडून चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा, काँग्रेस नाराज, महाविकास आघाडीत बिघाडी होणार? SANGLI लोकसभेच्या जागेमुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होते का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मविआचा जागा वाटपाचा अधिकृत फॉर्म्युला ठरायच्या अगोदरच काँग्रेसचा विरोध डावलून उद्धव ठाकरेंकडून SANGLI लोकसभेसाठी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर करत मशाल चिन्हावर चंद्रहार पाटील लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा उद्धव ठाकरेंनी केली. मिरजेतील सभेत बोलताना उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर करून टाकली, पण दुसरीकडे चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीवरून काँग्रेस नाराज असल्याचं दिसतंय. शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटलांची जाहीर झालेली उमेदवारी अद्याप अंतिम नसल्याची भूमिका काँग्रेसच्या वतीनं घेण्यात आली असून काँग्रेसही SANGLI तून लोकसभा लढवण्यावर ठाम आहे. उद्धव ठाकरे जनसंवाद सभेसाठी SANGLI दौऱ्यावर आले आणि SANGLI लोकसभेचा उमेदवार मशाल चिन्हावर जाहीर केला. याआधी SANGLI त ठाकरे यांनी वसंतदादांच्या समाधीचं दर्शन घेतलं. समाधीस्थळी आलेल्या विशाल पाटील यांच्या मातोश्री शैलजा भाभी पाटील यांच्याशी संवाद साधला. पण हा संवाद साधल्यानंतर सभेत बोलताना मात्र उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या SANGLI लोकसभेची उमेदवारी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना मशाल चिन्हावर जाहीर केली. त्यामुळे वसंतदादांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेऊन ठाकरेंनी केवळ औपचारिकता पाळली का असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. उद्धव ठाकरेंच्या उमेदवारीच्या घोषणेनंतर चंद्रहार पाटील यांनी देखील ठाकरे यांनी दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवू असं म्हणत कुस्ती असो वा इतर काही असो, मैदान मीच मारणार हा संदेश देत विजयाचा दावा केला आहे.
राहिलं SANGLI चं, आमचं अजूनही चर्चा चाललेली आहे. त्यांनी जाहीर केलं असेल तरी ते चर्चेमधून काही ना काही मार्ग त्याच्यातून निघेल. आज संध्याकाळपर्यंत त्याच्यातलाही मार्ग निघेल अशी आमची अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.